आज आपण पाहणार आहोत की स्वातंत्र्य दिन 2025 निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून दिलेलं ऐतिहासिक भाषण आणि त्यातील केलेल्या महत्त्वाच्या घोषणा. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदींनी ध्वजारोहण करून देशाला संबोधित केलं आणि विकास, अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान, स्वावलंबन, संरक्षण, शेतकरी आणि तरुण यांसारख्या अनेक विषयांवर ठोस भूमिका मांडली. यावेळी पाकिस्तान आणि अमेरिकेलाही त्यांनी अप्रत्यक्ष इशारा दिला. चला तर मग जाणून घेऊया भाषणातील ठळक मुद्दे. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वप्रथम मोदींनी दिवाळीच्या मोठ्या भेटीची घोषणा केली. त्यांनी सांगितलं की सलग 8 वर्षांपासून जीएसटी कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पुढील पिढीच्या जीएसटी वर काम सुरू आहे आणि या दिवाळीत तुम्हाला खरेदीसाठी लागणाऱ्या आणि दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या वस्तू खूपच स्वस्त मिळतील. यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यानंतर तरुणांसाठी मोठा दिलासा देणारी घोषणा करण्यात आली. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना अंतर्गत तब्बल 1 लाख कोटी रुपयांच्या योजना राबवल्या जाणार आहेत. खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळवणाऱ्या तरुणांना 15,000 रुपयांचं प्रोत्साहन दिलं जाईल, तर जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी निर्माण करणाऱ्या कंपन्यांनाही बक्षीस मिळेल. याचा फायदा थेट 3.5 कोटी तरुणांना होणार आहे. अर्थव्यवस्थेबाबत बोलताना मोदींनी सांगितलं की 2047 पर्यंत भारत विकसित देश बनेल आणि जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपली ओळख निर्माण होईल. महागाई नियंत्रणात असून देशाची आर्थिक पायाभरणी मजबूत आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. जागतिक रेटिंग एजन्सी देखील भारताच्या अर्थव्यवस्थेवर विश्वास दाखवत आहेत असंही त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठी घोषणा करताना मोदींनी जाहीर केलं की वर्षाअखेर made in India semiconductor chips तयार होतील. 4-5 दशकांपूर्वी दुर्लक्षित झालेला हा प्रकल्प आता वास्तवात उतरत आहे. यासाठी देशभरात 6 उत्पादन युनिट्स उभे राहणार आहेत. स्वाभिमान आणि ताकदीसाठी स्वावलंबन गरजेचं असल्याचं मोदींनी ठामपणे सांगितलं. त्यांनी स्पष्ट केलं की रुपया आणि डॉलर हे फक्त चलन नसून ताकदीचं प्रतीक आहे. स्वावलंबन कमी झालं तर ताकदही कमी होते. त्यामुळे स्वावलंबनाचं रक्षण करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. संरक्षणाबाबत बोलताना मोदींनी ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केला आणि आपल्या शूर सैनिकांचं कौतुकही केलं. त्यांनी ठामपणे सांगितलं की भारत आता अण्वस्त्रांच्या धमक्यांना भीक घालत नाही. सिंधू पाणी वाटप करार देशासाठी अन्यायकारक असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. देशात स्वदेशी वस्तूंचा वापर वाढवण्यासाठी मोदींनी व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना आवाहन केलं. वोकल फॉर लोकल हा मंत्र स्वीकारून भारताच्या वस्तूंना प्राधान्य देण्याचं आवाहन त्यांनी केलं. स्वदेशीचा वापर सक्ती म्हणून नाही तर ताकदीसाठी करायचा आहे असं त्यांनी सांगितलं. शेतकरी आणि मच्छीमारांच्या हिताला धक्का न बसू देण्याचं वचनही मोदींनी दिलं. खत आणि महत्वाच्या खनिजात आत्मनिर्भरतेवर भर देण्याचं आवाहन त्यांनी केलं. दुसऱ्याची रेष लहान करण्याऐवजी स्वतःची रेष मोठी करण्याचा संदेश त्यांनी दिला.
ज्योतिबा फुले यांच्या 200व्या जयंतीनिमित्त देशभरात विशेष कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. खेळ क्षेत्रात शाळेपासून ऑलिम्पिक पर्यंत मजबूत परिसंस्था निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय क्रीडा धोरण आणि खेलो इंडिया धोरण राबवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रनिर्मितीतील योगदानाचं कौतुक करत त्यांनी संघाला सलाम केला. देशासाठी समर्पित असणाऱ्या या स्वयंसेवी संस्थेचं काम जगात सर्वात मोठं असल्याचंही त्यांनी गौरवलं. आणि अखेरीस मोदींनी देशाच्या सुरक्षेसाठी सुदर्शन चक्र मिशनची घोषणा केली. आता ही अत्याधुनिक शस्त्र प्रणाली शत्रूच्या हल्ल्याला निष्प्रभ करून अनेक पटींनी प्रत्युत्तर देण्यास सक्षम असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आता या भाषणातून पंतप्रधान मोदींनी स्वावलंबन, विकास आणि सुरक्षेचा स्पष्ट संकेत देशवासियांना दिला. 2047 पर्यंत विकसित भारताचा संकल्प त्यांनी पुन्हा एकदा दृढ केला. या स्वातंत्र्य दिनी फक्त भूतकाळाचा अभिमान बाळगून न थांबता भविष्य घडवण्याचा संकल्प करूया. एकता, प्रगती आणि राष्ट्रनिष्ठेच्या बळावर आपण सर्वांनी मिळून विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.